प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ॲज अ डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करते. आज माझ्यासोबत आहेत वायचोळ काकू. आज मी त्यांना एक चार महिन्यांपूर्वी आपलं अमृत ज्यूस जे आहे, कंपनीचं मदर प्रोडक्ट आहे रियांश अमृत ज्यूस, हे यांना दिलं होतं. तर ते त्यांना दिलं होतं डायलिसिससाठी. तर त्यांना काय फरक पडला, किती पडला, हे आपण काकूंच्या तोंडून एकदा ऐकूयात. नमस्कार काकू. अं, आज तुम्हाला काकू आजार काय होता?
काही पोटात दुखायचं पहिल्यांदा.
आणखीन काय व्हायचं?
बस तेवढंच, पण काही
डायलिसिस तुमचा कधीपासून चालू होता? अमृत ज्यूस घ्यायच्या आधी साधारण किती दिवस, किती महिने चालू होता?
तरी पाच सहा महिने.
पाच सहा महिने चालू होता. अमृत ज्यूस घेतल्यावर तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवला, काय काय वाटलं तुम्हाला?
थोडंसं बरं वाटलं असं.
मग आता डायलिसिस चालू आहे की बंद आहे?
बंद बंद आहे.
पूर्ण बंद आहे तुमचं.
पूर्ण बंद आहे.
आता को- काय त्रास होतो का तुम्हाला?
नाही काही.
काही त्रास होत नाही. तर बघा मित्रांनो, आज आपल्या अमृत ज्यूसने काकूंचं जे डायलिसिस चालू होतं, आठवड्यातनं तीन वेळा चालू होतं, ते पूर्णपणे बंद झालेलं आहे. का तर फक्त आपलं अमृत ज्यूस.
मल्टीट्रेड प्रायव्हेट कंपनीतून आरोग्य सल्लागार म्हणून मी काम पाहते. तर अ, रियांश अमृत ज्यूस हे ताईंसाठी किडनी स्टोनसाठी दिलं होतं मी. तरी पण त्यांना तीन चार आजारावरती त्यांचा रिझल्ट आलेला आहे. तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात कोणते आजार होते ते. नमस्कार ताई, तुमचं नाव?
नमस्कार, मी अनिता मचाले.
हम्म.
मी किडनी स्टोनसाठी औषध घेतलं होतं. तर स्टोनसाठीच घेतलं होतं पहिल्यांदा, पण मला मूळव्याध आहे, परत आणखीन लेडीजचा प्रॉब्लेम पण आहे आणि केस पण खूप गळायचे माझे.
हम्म. हम्म.
तर हे चारही आजार माझे ना कम्प्लिटली म्हणजे बऱ्यापैकी पंच्याहत्तर टक्के बरे झालेले आहेत.
हम्म.
रिझल्ट खूप छान आहे खरोखर. हे अमृत ज्यूस म्हणजे अमृतासारखंच ज्यूस आहे. तर हे कोणत्याही आजारावरती चालते, कोणीही शंका न काढता हे कोणीही घेतलं तरी चालेल आणि खूप छान आहे रिझल्ट.
नमस्कार मित्रांनो, अ, माझं नाव श्रीकांत अन्नपूर्वे, प्रॉपर मी गिरगावचा आहे आणि आज आपण आलेलो आहेत गिरगाव या ठिकाणी. अ, आपल्यासोबत आहेत डॉक्टर सुभाष देशमुख सर, गिरगाव येथील आहेत. तर डॉक्टर साहेबांना याच्या आपला अमृत ज्यूस देण्याच्या पूर्वी काय आजार होता हे आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊ आणि त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांना विचारू. सर प्लीज सांगा.
नमस्कार, मी डॉक्टर देशमुख बोलतो गिरगावहून. मला यापूर्वी पासष्ट टक्के ब्लॉकेज होते. मी हैदराबादला अपोलो हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांनी सांगितले की तुम्ही अँजिओप्लास्टी करा. अँजिओ अँजिओप्लास्टी केली, अँजिओग्राफी अँजिओग्राफी केल्यानंतर त्यामध्ये पासष्ट टक्के ब्लॉकेज दाखवले आणि त्यांनी मग त्यावेळेसच्या ट्रीटमेंट दिली, हे रोज गोळी खावं लागेल आणि एक वर्षानंतर या तपासणीसाठी पुन्हा. मग मी त्या आल्यानंतर त्यानंतर एक आयुर्वेदिक म्हणून माझ्याकडं श्रीकांत सर आणि बबनराव कराळे, बबनराव सोलकर हे आले आणि त्यांनी मला एक अमृत ज्यूस दिलं.
ठीक आहे, ओके.
अमृत ज्यूस. हां, आणि त्यासोबत मी फ्लेक्स ऑईल असं दोन्ही घेत होतो.
हम्म. हम्म.
आणि एक वर्ष घेतल्यानंतर मी चेकअपला गेलो.
हम्म. ओके.
चेकअपला गेल्यानंतर त्यांनी पुन्हा एन्जिओग्राफी केली आणि एन्जिओग्राफीमध्ये माझा ब्लॉकेज पूर्ण नील झाला, एक कुठला एक टक्कासुद्धा नाही राहिला.
ओके. ओके.
तर डॉक्टर म्हणले, बा तुम्ही काय असं घेतलं की तुमचा, आम्हाला तर वाटलं आता तुमचा पंच्याऐंशी टक्के झाले असेल आणि तुम्हाला एन्जिओप्लास्टी करावं लागेल असं वाटत होतं म्हणले, पण तुमचा रिपोर्ट पाहिल्यानंतर तुम्ही काहीच राहील नाही.
ओके. ओके.
त्यांनी सर्व गोळ्या ट्रीटमेंट बंद केली आणि आता पुन्हा कधीच याची गरज नाही, फक्त तुमचं तुम्ही पथ्य चालू राहू द्या आणि काय असं घेतलं की ते आम्हालासुद्धा सांगा आणि आम्हीसुद्धा पेशंटला सांगू असं घेऊ.
हां. ओके.
नमस्कार.
ओके सर, मग तुम्ही मला सांगा आता, अं, अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर तुम्हाला भरपूर ब्लॉकेज होते आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुमचे पूर्ण ब्लॉकेज नील झाले.
नील झाले.
डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला आता एन्जिओप्लास्टिक करायची, एन्जिओग्राफी करायची गरज नाही, बरोबर आहे?
नाही नाही.
तर तुम्ही अमृत ज्यूसबद्दल काय बोलू शकता सर, की काय काय प्रोडक्ट, कसं प्रोडक्ट आहे सर हे?
अमृत ज्यूसमध्ये खरंच अमृतच आहे हे.
हम्म.
जसं अमृत पिल्यानंतर अमरण होतो तसं माझं ब्लॉकेज गेल्यानंतर मी अमरण झाल्यासारखं वाटलं मला, म्हणून अमृत ज्यूस घेतो आणि त्यासोबत फ्लेक्स ऑइल.
हम्म. ओके. येस, सर्वांनी घेतलं पाहिजे.
Thank you.
Yes, okay okay, thank you. Okay.
मी लक्ष्मण पाचंगे केंदुरून यांच्याकडं गावी बेलोंडी साईडला बेलोंडी गावात आलेलो आहे. तर अ, यांना आजार होता पहिला एक अ, आणि दोन महिन्याखाली मी त्यांना एक अमृत ज्यूस दिलं होतं. तर हे सगळे झोपूनच होते टोटल आणि आज दोन महिन्यामध्ये यांचं काही रिझल्ट असेल यांच्या मुखाने ते ऐकू शकतो आपण. नाव सांगा.
रायडाबाई रंगनाथ किरवे. कॅन्सरचा प्रॉब्लेम म्हणून सांगितले.
ही माझी आई, यांना फोर स्टेपचा कॅन्सर म्हणून सांगितलेला डॉक्टरांनी. जेवण वगैरे जात नव्हतं पुरेसं, अन्न पोटामध्ये जात नसल्याने विकनेस खूप होता आणि कॅन्सरची पण चौथी स्टेप होती. परंतु आम्ही त्यांना एक सप्लिमेंट म्हणून हे अमृत ज्यूस आयुर्वेदिक औषध चालू केलं. तेव्हा भरपूर प्रमाणात जेवण त्यांना जात होतं आणि तब्येतही व्यवस्थित झाली. त्यानंतर आम्ही त्यांना अमृत ज्यूस सोबत गोळी पण चालू केली, आयुर्वेदिक गोळी. त्या गोळीने पण त्यांना पूर्णपणे फरक पडून गेला. स्वतः हाताने ब- सगळ्या गोष्टी हाताने घेऊन आता खाऊ शकत आहे. नाहीतर तब्येत अशी होती की कंटिन्यू त्या झोपून होत्या, प्लस त्यांना कुठल्याही प्रकारचं जेवण वगैरे जात नव्हतं. आणि स्वतःच्याच हाताने आता त्या स्वतः सगळं करू शकतात, चालू शकतात, फिरू शकतात. स्वतःच्या हाताने स्वतः वस्तू घेऊन आपल्या काय असतील ती ठेवू शकतात व्यवस्थित, स्वतःचे कपडे सुद्धा त्या धुवू शकतात, म्हणजे असा विशेष काही प्रॉब्लेम नाही. शिवाय त्यांना पॅरालिसिसचा झटका होण्यापासून या औषधाने बचाव केलेला आहे. हे औषध खूपच चांगलं आहे, हे सर्वांनी आजारी पेशंटनी घ्यावं अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.
Yes yes thank you.
आता कसं आलं बघूया.
हां. हर हर रियांस, हर हर रियांस, घर घर रियांस, घर घर रियांस.
हर हर रियांस घर घर रियांस, हर हर रियांस घर घर रियांस.
Thank you.
नमस्कार, मी रियांश कंपनी प्रायव्हेट लिमिटेड मधून आलेलो आहे.
नमस्कार. हं. हां.
आरोग्य सल्लागार म्हणून गेल्या एक वर्षापासून काम करतो आहे.
बरं.
तर बाबांना अमृत ज्यूस दिलं होतं मी एक महिन्यापूर्वी. तर याचे काय रिझल्ट आले बाबांकडून जाणून घ्या.
रिझल्ट असे,
बाबा, तुमचं नाव काय?
माझं नाव देवराम बेका खैरे, मुक्काम पोस्ट पानोडी, तालुका संगमनेर. मला या अमृत ज्यूसपासून जवळजवळ सत्तर टक्के फरक पडलेला आहे. माझा ठणक हे सर्व बंद झालेलं आहे. स मला कॅन्सर होता.
तुम्हाला काय आजार होता? बर,
मला हाडातला कॅन्सर होता, तो बरा जवळजवळ कम सत्तर टक्के हे झालेलं आहे, बरा झालेला आहे.
किती बॉटलमध्ये कमी झालेला आहे?
दोन बॉटल झाल्या, दोन संपल्या, या तीस दिवस वीस दिवसाचा कोर्स पूर्ण झालेला आहे आणि दोन बॉटल संपलेल्या आहे माझ्या. आता तिसरी चालू होईल.
बर बर, ठीक आहे.
हां, असं.
हे तुमचं काय मत आहे, हे सर्वांनी घेतलं पाहिजे का?
हे सर्वांनी घेतलं पाहिजे आणि गुण गुणकारी औषध आहे. याचा कारण डॉक्टरपेक्षा हे औषध भारी आहे. हे सर्व सर्वांनी ज्यांना कॅन्सर आहे त्यांनी घेतलंच पाहिजे, हे आपलं म्हणणं आहे. कारण मला स्वतःचा अनुभव आहे, हे बरोबर आहे, चांगलं आहे.
पोट वगैरे साफ नव्हतं होत, ते साफ होतंय का?
हा, पोट बीट साफ होत होतं, साफ नव्हतं होत, ते क्लिअर व्हायला लागलं थोडं थोडं झालं आहे आता जवळ असं.
हां, बरं. तुम्ही दवाखान्यात किती खर्च केला आतापर्यंत?
दवाखाना आत्तापर्यंत मला कमीत कमी पाच ते सहा लाख रुपये लागून गेले, पण रुपयाचा फरक पडलेला नाही आहे.
बर, हां,
आणि ह्या औषधापासून फरक सत्तर टक्के मला फरक पडलेला आहे.
आपल्या औषधापासून फरक पडला.
हो, तुमच्या औषधापासून सत्तर टक्के फरक पडलेला आहे मला.
बघा, एक चमत्कारी रिझल्ट बाबांना मिळालेला आहे आपल्या अमृत ज्यूसमुळे. आणि खरोखर बाबा ह्या औषधाने एकदम क्लिअर झालेले आहे सत्तर टक्के. आणि हे पूर्ण तीन महिन्याचा कोर्स दिलेला आहे बाबांना. हळूहळू एवढा कोर्स होतो तर बाबा एकदम पूर्ण क्लिअर होतील, विश्वास विश्वास आहे मला. धन्यवाद.
धन्यवाद.